प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज, राजाधिराज, योगीराज, श्रीमंत योगी, श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज की जय जिजाऊ, जय जिजाऊ, हर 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 हर.
जय. जय शिवराय, जय शिवराय, महादेव, महादेव.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीत मला शिवरायांविषयी बोलण्याची संधी दिल्याबद्दल आयोजकांचे आभार. नमस्कार, मी Manav somnath morade. माझे शाळेचे नाव बसवेश्वर हायस्कूल मुस्ती. मी इयत्ता पाचवीचा विद्यार्थी आहे. महाराष्ट्राचे आराध्यदैवत भूपती, नृपती, पृथ्वीपती, परमप्रतापी, प्रगल्भ बुद्धिमान, विज्ञानिष्ठ, जगविख्यात, विश्ववंदनीय राजाधिराज, योगीराज, श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराजांना या मावळ्याचा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. या महाराष्ट्राच्या मातीमध्ये दोन दोन छत्रपती बहाल केल्या त्या राजमाता राष्ट्रमाता माँसाहेब जिजाऊंना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. जोपर्यंत चंद्र सूर्य राहतील तोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांनी छत्रपती संभाजी महाराज तुमच्या माझ्या काळजामध्ये जिवंतच राहतील. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट. महाराजांच्या तलवारी पडे नाचत नव्हता साडेसातीचा, लढाईला जाताना मावळा विचार करत नव्हता दिवस रातीचा, कारण त्याला अभिमान होता या महाराष्ट्रातील मराठी मातीचा. पासष्ट किलोची तलवार वाकवतो, त्याच नाव येसाजी. दोन हजार जणाबरोबर एकटा खिंड लढतो, त्याचं नाव बाजी. हात तुटला तरी लढतो, त्याचं नाव तानाजी. आठ तासामध्ये दिल्लीहून पुण्याला घोडा आणतो, त्याचं नाव संताजी. दीड तासामध्ये दुश्मनाचा तंबूला खराब करतो, त्याचं नाव धनाजी. धनाजी वाघाला एकटा फोडतो, त्याचं नाव संभाजी. आणि या सगळ्यांना घेऊन स्वराज्य निर्माण करतो, त्याचं नाव शिवाजी, त्याचं नाव शिवाजी. विजेप्रमाणे तलवार ताणून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हलून गेला, वाघेने अफजल खानाच्या चितड्या चितड्या फाडून गेला, स्वर्गात गेल्यावर ही देवाने त्याला झुकून मुजरा केला. असा एक राजा या महाराष्ट्रात होऊन गेला. अरे मुलगी जन्माला आल्यावर ती हत्तीवर बसून साखर वाटणारा माझा हा महाराष्ट्रात गर्भपात करायला लागलाय. स्त्री पर स्त्रीला आई समान मानणारा माझा हा महाराष्ट्रात बलात्कार करायला लागलाय. सांगा दादांनो, दादांनो, सांगा दादांनो, कशी उमलतील फुला कळ्या तोडल्यावर, कशी उमलतील फुलं अशा कळ्या तोडल्यावर, सांगा कसा लागेल दिवा अशा पणत्या फोडल्यावर, सांगा कशा घडील जिजाऊ अशा गर्भातच मुली मारल्यावर. कोणी म्हणता मला छत्रपती शिवाजी महाराज व्हायचंय, कोणी म्हणता मला छत्रपती संभाजी महाराज व्हायचंय, तर त्यांनी नेहमी एक वाक्य लक्षात घ्यावे, ज्याला बाईतली ताई कळाली तो मुक्ताईचा ज्ञान झाला, ज्याला बाईतली पत्नी कळाली तो सीतेचा राम झाला, ज्याला बाय बाईतली आई कळाली ना तो जिजाऊंचा शुभ झाला, तो जिजाऊंचा शुभ झाला. की बाबा न येणाऱ्या काळाने जर तुम्हाला विचारलं की आपण कोणाच्या देशात आलात तर छाती ठोकून सांगायचं, ज्यांनी मरणाला सुद्धा लाजवलं आणि आलेल्या मरणाला सुद्धा जगायला शिकवलं, अशा छत्रपती शिवाजी महाराजांनी छत्रपती संभाजी महाराज यांच्या देशातला मी आलोय. खर तर दादा ना, महाराष्ट्र म्हणजे काय? महाराष्ट्र म्हणजे जिजाऊंचा संस्कारांचा, शिवरायांचा विचारांचा, शंभूचा पराक्रमाचा साक्षीदार म्हणजे माझा हा महाराष्ट्र. सावित्रीबाई फुलेंचा विचारांचा, तुमच्या आमच्या प्रेरणेचा आणि इथल्या मातीसाठी स्वतःचा रक्त सांडणाऱ्या अठरा पगड जातीच्या मर्द मावळ्यांचा हा महाराष्ट्र. खर तर दादा ना, या महाराष्ट्राच्या मातीचा इतिहास कुठल्या आयऱ्या गैऱ्याने किंवा लुंग्या सुंग्याने लिहिलेला नाही. या महाराष्ट्राच्या मातीचा इतिहास लिहिलेला आहे शाहिरांच्या डापांनी, घोड्यांच्या टापांनी, ढगांच्या कडकटांनी, डोंगराचे हिरवे पिवळे शालीनं आणि सह्याद्रीच्या नालीने लिहिलेला आहे. म्हणून तर साडेतीनशे वर्षानंतरचा आमचा इतिहास ओरडून सांगतोय, आई कशी असावी याचा ज्वलंत, जिवंत, कीर्तिवंत आणि मूर्तिवंत उदाहरण म्हणजे मासा जिजाऊ. आमची संस्कृती काय, आमची अस्मिता काय, आमची जबाबदारी काय आणि आमचा वारसा काय. अरे कसल्या मौतीनं मरतोय मी. महाराष्ट्रातली पोरांनी मरावं पण असे पण मरणार नाही सलाम ठोकावं अशा मोतीनं, अशा मोतीनं महाराष्ट्रातली पोरांनी आम्ही नाहीच विनार मरणाला, पण असल्या बरं आठवा तानाजी, आठवा बाजी, आठवा रामजी, आठवा बाजी पासलकर, आठवा मुरारबाजी, आठवा नेताजी, अरे आठवा सर्जा संभाजी.
पण
आज आम्ही अभिमानाने सांगतो, शिवराय जन्माला यायला हवेत, शिवराय घडायला यायला हवेत, पण शिवराय घडण्यासाठी पहिल्यांदा या माती जिजाऊ घडायला लागतील, पहिल्यांदा या माती जिजाऊ घडायला लागतील. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती. खर तर या जगातला सगळ्यात मोठा मॅनेजमेंट गुरु जर कोण असेल तर ते छत्रपती शिवाजी महाराज आहेत. कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वॉट अनालिसिस केलं. स्वॉट अनालिसिस म्हणजे काय? राजांनी लिंबू टिंबू पोरं गोळा केली, त्यांच्या हातात शस्त्र दिली आणि सांगितलं की आपल्याला स्वराज्य उभं करायचं आहे.
<coughs> दादांनो, राजाने कुठे चौकात बॅनर लावले का दादांनो की सैन्यात सैनिक भरायचे म्हणून? राजाने कुठे ढोल ताशे वाजवलेत का? नाही. राजांनी छोटी छोटी माणसं गोळा केली, त्यांच्या हातात तलवारी दिल्या, समशेरी दिल्या आणि सांगितलं की आपल्याला स्वराज्य उभं करायचं आहे. दादांनो, राजे त्यांचे मावळे जंगलामध्ये विटी दांडूचा खेळ खेळायचे, तलवारबाजीचे प्रशिक्षण आपल्या प्रत्येक मावळ्याला द्यायचे आणि जंगलाच्या बाहेर दोन पोरं उभी करायचे आणि त्यासनी सांगायचे की बाहेरून कोणतरी अनोळखी व्यक्ती येताना दिसला की तू कुठल्या तरी प्राण्याचा किंवा पक्षाचा आवाज काढ, म्हणजे आम्हाला समजून जाईल की बाहेरून कोणीतरी अनोळखी व्यक्ती येताना दिसतोय. मग बाहेरून कोणीतरी अनोळखी व्यक्ती येताना दिसला की जंगलाच्या बाहेर उभी केलेली दोन पोरांनी कुठल्या तरी प्राण्याचा आवाज काढायचे. मग महाराजांना समजून जायचा की बाहेरून कोणीतरी अनोळखी व्यक्ती येताना दिसतोय.